मागील वर्षी साखर 35 रुपये किलो होती, यावर्षी 42 रुपये किलो झाली, तर साखरेच्या भावात शेकडा किती वाढ झाली? बघा, अगोदर 35 रुपये किलो साखर होती, त्यानंतर ती 42 रुपये झाली, तर प्रत्यक्ष वाढ किती झाली? 7 रुपये वाढ झाली, म्हणजे 7 रुपयेने साखरेचा भाव वाढला. तर तो किती टक्के वाढला किंवा शेकडा वाढ किती झाली हे आपल्याला काढायचंय. बघा, 35ला 7 रुपयाने वाढली तर 100 पैकी किती वाढली हे आपल्याला काढायचंय. टक्के म्हणजेच 100 आणि शेकडा म्हणजेच 100. तिरकस गुणाकार करूया. 100 गुणिले 7 भागिले 35, 7 1 7, 7 5 35, 5 1 5, 5 2 10, शून्याचा भाग बसला, म्हणजे उत्तर आले 20%. म्हणजे साखरेचा भाव शेकडा 20 ने म्हणजेच 20% वाढला, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.